स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राच्या अखंड नामस्मरणामुळे लोकांना खूप जबरदस्त अनुभव येत आहेत. म्हणून आतापासून प्रत्येकाने श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामस्मरण करायला सुरुवात करा आणि अनुभव घ्या. तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला यापुढे असेच व्हिडिओ बघायला मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्या वाट्याला आलेले कर्तव्य कर्म चोख बाजून मनाच्या संगतीत सदैव राहण्याचा अभ्यास करावा. श्री स्वामी समर्थ. परमेश्वराने आपल्याला जीभ दिलेली आहे, तिचा केवळ स्वादिष्ट अन्न खाण्यासाठी उपयोग करू नका, तर परमेश्वरी नामस्मरणासाठी उपयोग करा. श्री स्वामी समर्थ. हे नाम परमेश्वराचे रूप आणि स्वरूप आहे. जर या शरीरात श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नामस्मरण अखंड चालू असेल तर आपलं भविष्य सुगंधित होईल आणि त्या जगण्याचा अर्थ प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ. नामाशिवाय जगणे हे मेल्यासारखे आहे. नामस्मरण सांगण्याचा विषय नाही, तर तो प्रत्येक अनुभवाचा विषय आहे. चित्त एकाग्र होण्यासाठी नामस्मरणाची गरज आहे. अखंड नामस्मरणाशिवाय परमेश्वरी दर्शन घडणे कदापिही शक्य नाही. श्री स्वामी समर्थ. नामस्मरणाला कसलेच बंधन नाही. नामाचे प्रेम ज्याला लागेल त्याच्या मागे परा परमात्मा उभा राहील, हे अगदी त्रिवार सत्य आहे. श्री स्वामी समर्थ. जन्म मृत्यूच्या वे वर्तुळातून केवळ नाम सुटका करते. परमेश्वराचा अखंड धावा म्हणजे नामस्मरण. जे द्रौपदीने केले ते प्रल्हादाने केले. नामस्मरण हा परमात्म्याकडे जाण्याचा मार्ग आहे. श्री स्वामी समर्थ. सगळ्या प्रपंचात खरी विश्रांती असेल तर अखंड नामस्मरणातच आहे. भगवंताच्या प्राप्तीसाठी अखंड नामस्मरणाची नितांत आवश्यकता आहे. आपली आपल्याला ओळख करून द्यायला नामस्मरण हाच एक उपाय उपाय आहे. नामस्मरणाचा ध्यास ठेवला की मी खरा कोण आहे हे कळेल आणि मग स्वतःची खरी ओळख होईल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.